नमस्कार मित्रांनो, सहसा मी चालता चालता बोलता बोलता व्हिडिओ रेकॉर्ड करत नाही. हा एक पहिला प्रयत्न आहे, बाहेर आहे. पण आत्ता थोड्याच वेळापूर्वी वाराणसीतून अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. इथल्या सत्र न्यायालयाने हिंदू भाविकांना ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात, दक्षिणेकडच्या तळघरात प्रार्थना करण्याची परवानगी दिलेली आहे, पूजा अर्चा करण्याची परवानगी दिलेली आहे. म्हणजे एका प्रकारे ज्ञानवापी मशिदीचे दरवाजे हिंदूंसाठी उघडे झालेले आहेत. तुम्ही म्हणाल मी ज्ञानवापी मशिदीचे कशाला म्हणतोय, ज्ञानवापी तर मंदिर आहे. खरं आहे, ज्ञानवापी मंदिर आहे आणि ज्ञानवापी मशीद आज ज्या जागी उभी आहे तिथे खरं तर काशी विश्वनाथाचं मूळ मंदिर होतं. औरंगजेबानी हे मंदिर पाडण्याची आज्ञा दिली होती आणि हे मंदिर पाडल्यानंतर ते पूर्ण न न पाडता त्याच्याच खांबावर, त्याच्याच स्ट्रक्चरवर मशिदीचे घुमट बांधण्यात आले होते. आणि हिंदू समाजाची वीस हजारहून जास्त देवळं, किती पाडली कल्पना नाही, पण किमान वीस हजार महत्त्वाची देवळं पाडली असं म्हटलं जातं. पण या वीस हजार देवळांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेली ही तीन देवळं आहेत. काशी विश्वनाथ मंदिर, काशी तर जगातली सगळ्यात पहिले नगरी असं तिचं स्थान आहे सगळ्या हिंदूंसाठी. काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंतच्या सर्व हिंदूंसाठी काशी हे अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. अयोध्या जिथे प्रभू श्रीरामांचा जन्म झाला आणि मथुरा जिथे भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला, या तिन्ही महत्त्वाच्या ठिकाणी मशिदी बांधण्यात आल्या होत्या. अयोध्येचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे आणि मोदी सरकारच्या कर्तृत्वामुळे मार्गी लागलेला आहे. आता काशी विश्वनाथाची वेळ आहे. आपल्याला आठवत असेल, काशी विश्वनाथ मंदिरामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव सालापर्यंत याच भागामध्ये हिंदूंना पूजा अर्चा करण्यासाठी परवानगी दिली जात होती. बाबरी ढाचा पाडल्यानंतर मुलायमसिंग यादव सरकारने काशी विश्वनाथ मंदिरातही हिंदूंना ज्ञानवापी मशिदातल्या तळघरात जाण्यास प्रतिबंध केला, पूजा अर्चा करण्यास प्रतिबंध केला. त्याच्यानंतर हे प्रकरण न्यायालयात आहे. अयोध्येच्या निकालानंतर या सगळ्या खटल्यांवरची धूळ पुन्हा एकदा झटकली गेली आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा चेतना प्राप्त झाली. वाराणसीच्या बाबतीत पाच भाविक महिलांनी शृंगारगौरी मंदिरात पूजा करावी यासाठी याचिका दाखल केली होती. त्याचंच पर्यावसन पुढे या ज्ञानवापी मशिदीचा सर्वेक्षण करायचं आणि तेही ए एस आयच्या माध्यमातून, आर्किओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्याचा निकाल न्यायालयाने दिला. त्याच्यानंतर हे सर्वेक्षण पार पाडलं. वैज्ञानिक दृष्टीने, वैज्ञानिक पद्धतीने हे सर्वेक्षण पार पाडण्यात आलं. हे सर्वेक्षण पार पाडण्यात आल्यानंतर आठशे एकोणचाळीस पानांचा अहवाल ए एस आयने दिला.
अर्थातच भाविक हिंदूंना हे माहितीच होतं की या जागी मंदिर होतं, पण या अहवालामुळे हे अगदी सप्रमाण सिद्ध झालेलं आहे. कारण या सगळ्या कॉम्प्लेक्समध्ये असंख्य देवदेवतांच्या मूर्ती आहेत. सहा भारतीय भाषांमध्ये त्या दगडांवर वचनं कोरलेली आहेत. आणि एवढंच काय, तर फारसीमध्ये म्हणजे औरंगजेबानी मंदिर पाडल्यानंतर ते तिथे मशीद कधी बांधली त्याचा देखील उल्लेख आहे. विशेष म्हणजे गेल्या सर्वेच्या म्हणजे आर्किओलॉजिकल सोसायटीने या जागेचा पूर्वीही सर्वे केला होता आणि आताही सर्वे केला, पण या मधल्या काळात मुस्लिम समाजाकडनं ही मशीद कधी बांधली होती त्याच्याबाबतचं कोर कोरलेल्या गोष्टी आहेत ते पुसण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कुठेतरी ही लक्ष गोष्ट लक्षात येऊ नये की ही सतराव्या शतकात मशीद बांधण्यात आलेली आहे, मंदिर पाडून मशीद बांधण्यात आली, हे लक्षात येऊ नये. अर्थात हे कोरलं असल्याने किंवा नसल्याने काही फरक पडत नाही. आर्किओलॉजिकल सर्वेच्या याच्यामध्ये या गोष्टी सप्रमाण सिद्ध होऊ शकतात. हे सिद्ध झाल्यानंतर पुढची गोष्ट हे लॉजिकल कन्क्लुजन आहे. अर्थात हे लॉजिकल कन्क्लुजन असलं तरी त्याच्यामध्ये नरसिंहराव सरकारनी केलेल्या कायद्याचा मोठा अडथळा होता. एकोणीसशे त्र्याण्णवपासनं म्हणजे त्र्याण्णवच्या आसपास मुलायमसिंग यादव सरकारनी तिथे पूजा जरी बंद केली होती आणि नरसिंहराव सरकारने केलेल्या कायद्याच्या नुसार प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्टच्या अंतर्गत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जी परिस्थिती असेल तशीच परिस्थिती कायम ठेवावी. म्हणजे मंदिर असेल तर मंदिर राहावं, मशीद असेल तर मशीद राहावी, चर्च असेल तर चर्च राहावं. आणि त्याचा अडथळा येत होता की जर ही मशीद म्हणून जर डिक्लेअर केलं गेलं असेल तर मग तिथे हिंदूंना पूजा करायला परवानगी कशी द्यायची. पण अर्थात हा मुद्दा गैरलागू होतो, कारण त्र्याण्णवच्या पूर्वीही म्हणजे नरसिंहराव सरकारने कायदा करेपर्यंतही तिथे पूजा अर्चा या तळघरामध्ये होत होती. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अशी कुठली मशीद जगात आहे मला कल्पना आहे की जिथे अनेक हिंदू देवदेवतांच्या मूर्ती असतील, कारण इस्लामला मूर्तीपूजा ही निषिद्ध आहे आणि त्यामुळे कोणी मुस्लिम जर मशीद बांधत असेल तर त्या मशिदीमध्ये गणपती, शिवलिंग, विष्णू, अन्य देवतांच्या मूर्ती कशाला बांधेल हा प्रश्न स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे ही गोष्ट ए एस आयने तर स्पष्ट केलेलीच आहे, पण ही गोष्ट उघड आहे की या जागी पूर्वी एक अतिप्राचीन आणि भव्य मंदिर होतं आणि याच मंदिरावर ही मशीद बांधण्याचा प्रयत्न केला गेला आहे. काशी विश्वनाथाला नंदी महाराजांची प्रतीक्षा संपण्याची आता चिन्ह आहेत, कारण या नंदी महाराजांच्या समोरच जिथे शिवलिंग असायला हवं तिथे ही मशीद आहे आणि त्या मशिदीच्या आवारात जो एक वजू करण्यासाठी तलाव होता त्याच्यामध्ये ते शिवलिंग आहे असं श्रद्धा आहे. आता त्याचाही सर्वेक्षण झालेलं आहे आणि त्याच्याबाबतचाही अहवाल आल्यावर स्पष्ट होईल की ते कारंजा होता का ते मूळ शिवलिंग आहे ते. पण मुद्दा तो नाही आहे. मुद्दा आहे की देशातल्या मुस्लिम समाजाने या बाबतीत कोणतं धोरण स्वीकारावं, कारण आज तरी असं दिसतंय की मुस्लिम पक्षकार याबाबत उच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयातनं सर्वोच्च न्यायालयात जाणार आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की इथे काही मंदिर वगैरे नव्हतं, मशीद काही काही मंदिर पाडून बांधण्यात आलेली नाही आहे, इथे मूळ मशीद आहे, शेकडो वर्ष जुनी इथे मशीद आहे आणि त्यामुळे आम्ही ही जागा सोडण्याचा प्रश्नच येत नाही आणि त्यामुळे आम्ही न्यायालयात जाऊन लढणार आहोत. हा जो दृष्टिकोन आहे हा अतिशय चुकीचा दृष्टिकोन आहे असं मला वाटतं. याचं कारण म्हणजे या देशाचा इतिहास आहे, तो इतिहास काही ब्रिटिशांनी शिकवला म्हणून लोकांना लक्षात आहे अशातला भाग नाही. या देशातल्या लोकांनी स्वतःचा इतिहास लिहिला नसला तरी तो इतिहास कायम आपल्या स्मृतींमध्ये ठेवलेला आहे आणि तो इतिहास साहित्याच्या माध्यमातनं, धर्मग्रंथांच्या माध्यमातनं, लोककथांच्या माध्यमातनं हा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवलेला आहे. आणि आमची हजारो देवळं पाडली गेली आहेत, विंध्याच्या वरती तर एकही महत्त्वाचं देऊळ शिल्लक ठेवलं नाही. ही जाणीव हिंदूंना होती आणि आता ती जाणीव अधिक तीव्र झालेली आहे. आणि त्यामुळे आता याच्याबाबत मुस्लिम पक्षकारांनी निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. अशा प्रकारे विरोधासाठी विरोध करून न्यायालयीन लढाई लढायची जी आपण हरणार आहोत आणि ती लढाई हरल्यावर मग मनात कटुता धरून बसायचं आहे का कुठेतरी मान्य करायचं आहे की ज्यांना आपण आपले पूर्वज मानतो, पुन्हा एकदा रिपीट करू इच्छितो, या देशावर आक्रमण करणारे लोक हे तुर्क होते, मंगोल होते, इराणी होते, ते या भारतीय मुसलमानांचे पूर्वज नाहीत. भारतीय मुसलमानांचे पूर्वज हे हिंदू होते. पण दुर्दैवाने म्हणजे हिंदूंमध्ये कुठेतरी एक प्रकारचं एका कानफटात लावलं तर दुसरा गाल पुढे करा ही अशा प्रकारची वृत्ती बाणवल्यामुळे इथल्या इथल्या लोकांनाच परकीय आक्रांते आपलेसे वाटायला लागले, कारण ते पराक्रमी होते, ते शूर होते आणि हिंदू सगळे नेबळ होते, अशा प्रकारची त्यांची धारणा झालेली आहे. पण काही धारणा असली तरी ती वस्तुस्थिती नाही आहे. आता हिंदू समाज जागृत झालेला आहे आणि जी गोष्ट अयोध्येच्या बाबतीत झाली तीच गोष्ट काशी विश्वनाथ आणि मथुरेच्या बाबतीत होणार, याच्यामध्ये तर काही शंका नाही. आणि जेवढं तुम्ही विलंब कराल तेवढ्या हिंदूंच्या मागण्याही वाढत जाणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे याच्यावर शहाणपणाची भूमिका घेणं हे जास्त संयुक्तिक ठरेल. हिंदूंसाठी काशी विश्वनाथ मंदिराच्या लागून असलेल्या ज्ञानवापी मशिदीमध्ये प्रार्थना करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सात दिवसांची मुदत न्यायालयाने दिलेली आहे. प्रशासनाला व्यवस्था करायची असेल तर आणि मुस्लिम पक्षकारांना जर कोर्टात जायचं असेल तर आणि ते कोर्टात जातील. पण याच्यातनं एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेणं आवश्यक आहे, तो म्हणजे मोदी सरकारने कुठल्याही कायद्यामध्ये बदल न करता मार्ग कसा काढायचा याचा वस्तुपाठ ठेवलेला आहे. या प्रेक्षकांपैकी अनेक जण म्हणतील की हे करायची गरज काय आहे, सरळ मशीद पाडून टाका आणि मंदिर बांधा, अशी हजारो मशिदी आहेत त्या सगळ्या पाडून टाका, हे बोलणं सोपं आहे. पण मोदी सरकारला जबाबदारीचं भान आहे, वस्तुस्थितीचं भान आहे. आज तुम्ही ज्या जगात जगता त्याच्यात तुम्हाला युद्ध, दहशतवाद, यादवी युद्ध आणि त्याच्याबरोबर परराष्ट्र संबंध हे देखील तुम्हाला जपणं आवश्यक आहे. हे सगळं करता करता देशाचा विकास दर आठ टक्के ठेवता ठेवता तुम्हाला आपला इतिहास जो पुसायचा प्रयत्न केलेला आहे तो इतिहास निर्माण करण्याची ही आवश्यकता आहे. आणि या सगळ्या गोष्टी एकत्र करायच्या तर एक एक पावलं पुढे अशा प्रकारे आपल्याला वाटचाल करणं आवश्यक आहे. तीच गोष्ट सरकारच्या दृष्टिकोनातून आत्ता दिसून येत आहे.
आणि त्यामुळे आजचा जो निकाल आहे ती या दृष्टीने एक पहिलं पाऊल आहे. याच्यापुढे अनेक पावलं जायची आहेत, पण जे काही करायचं आहे ते संविधानाच्या चौकटीत राहून कायद्याच्या अंतर्गत या गोष्टी करायच्या आहेत. पण तरी देखील या सगळ्या गोष्टींना विलंब होत होता. न्यायालयालाही वाटत होतं की आपण निकाल दिला तर उगाच दंगे होतील, काहीतरी परिस्थिती चिघळेल. पण आता न्यायालय पुढे येऊन निकाल द्यायला लागलेत, कारण जी गोष्ट अयोध्येच्या बाबतीत घडली आहे त्याच्यातनं न्यायालयानाही विश्वास आला आहे की आपण वस्तुस्थितीवर आधारित निकाल दिला तरी तो निकाल सर्वांना स्वीकारावा लागेल, एवढी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती या देशात चांगली आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचे निकाल येत असतील तर त्याचं स्वागत करणं आवश्यक आहे. अजून बरीच मोठी लढाई लढायची आहे, ही एक पहिलं पाऊल आहे, पण तरी देखील आजच्या या निकालामुळे एक आणखीन पाऊल पुढे पडलेलं आहे. अयोध्येनंतर काशी विश्वनाथ धाम मुक्त होण्याचा मार्ग आज मोकळा झालेला आहे. त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. हा विषय महत्त्वाचा होता, आहे, राहणार आहे, पण यासाठी सगळ्यांचं सहकार्य, सगळ्यांचा सहभाग तितकाच आवश्यक आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.